बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. मंडळी, हे गाणं जेव्हा आपण ऐकतो तेव्हा नक्कीच कुठेतरी गणपतीचा सण आलाय असं, जवळ आलाय असं वाटतं. गणपती सणाला आज देखील कोकणात आहे ना, ज्या घरच्या मुली असतात, ज्या सासरवाडीत असतात, त्यांना आणायला भाऊ जातो. फार पूर्वी बैलगाडीने जायचे, आता आपण म्हणतात ना मोटरगाडीने जाऊया. तर आज आहे ना आई आणि मी आमच्या आत्यांना माघारी जातोय. बाबा मुंबईहून आलेत आणि आज थोडंसं एक काम होतं तिकडे गेलेत. सो मी आणि आमची आई आमच्या आत्यांना माघारी चाललोय. जाऊया?
जाऊया.
पहिलं कुठं जाऊया?
अरे.
पहिलं आरवलीत, नंतर मग कडवईत. कडवईतल्या दोन आत्या झाल्या की मग आमच्या जवळच्या आत्या खंडामध्ये म्हणतो आम्ही.
होय.
खंडात जंगलात तीन घरं आहेत फक्त. असो, चला आजचा दिवस असा असणार आहे, थोडा घाई गडबडीच असणार आहे. आईला घेऊन जातोय तर गाडी रस्त्याला काय आपण शूट जास्त करणार नाही आहोत. पण चला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातले असे नातेसंबंधामधले म्हणतात ना एक मजा असते किंवा एक गोडवा असतो तो तुम्हाला अनुभवता येईल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आईने हात दाखवलाय, चला चला या, tata bye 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 टाटा कर टाटा.
bye bye कर. बाय बाय कर.
जाम मस्ती करते, तुझे केस का पाहिजेत आता. चला सोनाली चल, आलो पटकन जाऊन येतो. चला मंडळी, आरवलीतल्या आत्याच्या घरी पोचलोय. हे आमच्या आत्याचं घर आहे. चला, आज पावसाने तुर्तास विश्रांती घेतली, नाही तर भरपूर पाऊस होता. सकाळी पण मोठी सर येऊन गेली. चला चला चला. हा? हे आमची आत्या. पाणी.
बाबा.
चला पाणी आलेलं दिलंय आमच्या आत्याने. चला पाणी पिऊया. जर गावाकडे आल्याच्या नंतर मस्तपैकी पहिलं पाणी दिलं जातं. तर तोंडावर थोडंसं मारूया आणि हात वगैरे स्वच्छ धुऊया, चूळ भरूया आणि थोडं नंतर पाणी पिऊया. काय ग तू काय खाते?
दही.
दही भात तू खाते?
हं.
बघा आई बघा छोटी आमच्या अभिषेकची छोटी आहे, दही भात खाते, दही भात. आ, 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 आ. मोठी होशील तेव्हा माझ्या व्हिडिओ मध्ये बघ कशी जीभ दाखवत होतेस ते. चला. आणि हा बघा, ए ए काय करतोय? अरे तिखट लागेल खाऊच. आमच्या अनिकेतचा मुलगा लय बदमाश, खाऊ सोबत खेळतोय तो.
असं आवडलं ना त्याला.
हा?
मग खाऊ घ्या आलं होतं.
होय काय?
हा.
दीदीला नाही मारायचा?
असं खायचं बाबा. हा.
नाही, त्याला खेळायचंय खेळायचंय. आमच्या विहाला घेऊन यायला पाहिजे खेळायला, है ना?
होय. <laughs>
ही सगळं खाऊन संपवून टाकेल.
सगळा सोपून टाकील, आपण सोपून टाकील, हा मारील.
चला कोराचा दे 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 थोडं.
चाई.
बसा बसा इथं.
तर बरं लई नको.
आमची आई जास्त पिते ना म्हणून.
हा, जास्त घेते.
हा, वंचांकडे आले, वंचांकडे. आई आमची आहे ना, आत्याला आमच्या वंसा म्हणते, वंसा. चला आहे.
हा.
जेव मस्त पैकी. इथून जेवून आता मग आपण कडवईला जाऊया ना?
होय बाई, कडू.
कडवईला पाऊस पावसावर आहे, पटापट जेवून घेऊया आणि पुढे जाऊया. गडबड आहे गे. आत्याकडे मस्तपैकी जेवलोय आणि निघता निघता ना पाऊस एकदम म्हणतात ना जोरात आलाय. आम्ही थोडंसं रेनकोट वगैरे आणलाय, कारण आई सोबत आहे, त्याच्यामुळे मोठा रेनकोट घेऊन आलोय. पाऊस बघा एकदम जोरात आलाय. आवाज ऐकू शकता किती ताकदीचा पाऊस आहे तो. बापरे, जवळजवळ आता 10-15 मिनिटं थांबावं लागेल. बघूया, थोडी वाट बघू आणि नंतर मग निघू, कारण आई सोबत आहे. चला, पाऊस कमी होतोय तोपर्यंत बघा इकडे आमच्या इकडे ना घरी कोणी असं आलं की हळदी कुंकू लावला जातो. ही गावातली जुन्या लोकांची परंपरा आहे, म्हणजे फार जुनी माणसं आहेत ना तेच फक्त या गोष्टीचं महत्व माहिती आहे त्यांना. घरी कोणी सुवासीन आली की हळदी कुंकू लावला जातो. तर ही तुमच्याकडे देखील प्रथा आहे किंवा अशी परंपरा आहे तर आवर्जून कमेंट करून सांगा. चला का, येतो. चला, पाऊस थांबलाय बघा, पटकन निघूया आपण आता कडवईला जाऊया. बरं आहे, काय दिलंस काय हाकाला? पुडा बिडा आणलास काय?
पहिलं पीठ आणू.
हा.
पिठाच्या घातल्या तर नाही पीठ.
पीठ, गावणे, भाकऱ्या आता काय नाही ना, आता पुड्यावरती आलंय प्रकरण. <laughs> चला, ह्याच्या पुढे कोण काय आणेल काय माहित नाही, पण आता पुड्या वगैरे देत आहेत. चला, ऊन पडलंय, डायरेक्ट पोचूया आता कडवई किंजळकरवाडीमध्ये. चला मंडळी, मगाशी आपण आरवलीतून निघालो तेव्हा थोडंसं पावसाचं वातावरण होतं, पण आता बघा कडक ऊन पडलंय आणि आता आपण कडवई किंजळकरवाडीमध्ये पोहोचलोय. चला आत्याकडे जाऊया. नमस्कार, काय चाललंय? होय, अरे वा, हे बघा कामं चालले आहेत. ओवश्या आहेत ना यावर्षी? बरोबर, पूर्वा असल्यामुळे ओवश्या असतात. आणि मग बघा हे काम चालू आहे. किती दिवस लागतात एक सूप बनवायला?
एक सूप बनवायला एक दिवस जातो.
अख्खा एक दिवस जातो?
हा, पूर्ण जातो.
बरोबर, आता सुपांना डिमांड आलाय.
हा.
बरोबर, जाऊन आलो. चला मंडळी, ही जी वाडी आहे ना ती थोडीशी उंच डोंगरावरती आहे, त्याच्यामुळे इकडे बघ अशी थोडीशी उतारावरती घरं आहेत आणि पुढे वरती एक मोठं झाड होतं पायरीचं, जवळजवळ 200-300 वर्षापूर्वीचं. हा नमस्कार. हा होय होय, आहे आले, आलो जरा. हा करा बघून. चला. हा काय म्हणताय?
चला, ते बघा, ते आपलं आत्याचं घर. जाऊया, थोडा वेळ बसूया आणि पटकन मग धुलपवाडीमध्ये जाऊया. गावाला अजून शांतता आहे. ही गणेश उत्सवापूर्वीची शांतता आहे. थोड्याच दिवसात हे सगळं गजबजणार. हा कुठला पक्षी आलाय? अरे केकाटा, आमच्याकडे याला केकाटा म्हणतात. हे बघा, गेला उडून. चला, आपण आता आमच्या किंजळकरवाडीतल्या आत्याच्या इथून धुलपवाडीमध्ये जातोय. पावसाने थोडंसं विश्रांती घेतली, त्याच्यामुळे थोडंसं पटापटा जायचा आपण निर्णय घेतला. पावसाने तुर्तास विश्रांती घेतली आणि आम्ही निघालोय. चल, येतोस काय? अरे चल, मजा आहे. शाळेला सुट्टी होती ना 2-3 दिवस?
नाही.
नाही?
ती पावसाळ्याची.
मग शाळेला आता रविवारी पण शाळेत जायला लागेल तुला.
उद्या जायचं.
जायचं रविवारी पण? अरे बापरे, नवीन नियम. सुट्टी घेतली तर रविवारी शाळेत या. वा, बेस्ट ऑफ लक. चल, तू का माझ्या गाडीचा वास घेतोयस? चल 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 चल, परत चल चल. चला, आता आपण पोचलोय कडवई धुलपवाडीमध्ये, आपल्या धुलपवाडीतल्या आत्याकडे. आणि आई बघा पुढे चालते. हे बघा, असं आहे ना, शेताच्या दोन शेतं असतात किंवा असं शेताच्या बांधावरून चालायची वेगळी मजा असते. कारण कसं आहे, पूर्ण एकदम कमरेभर भात असतं. आता हा एक सोंडा खाली आहे ना आणि एक सोंडा वरती आहे, आणि तसे दोन्ही साईडला समांतर सोंडे असतात आणि त्याच्यामधून जाणारी वाट असते ना, मजा येते चालायला. चला, ही बघा धुलपवाडी. अजून चाकरमाने आले नाहीत, नाही तर वाडी गजबजले असतात. सावकाश. काय करतोय रे?
गणपती बनवतोय.
गणपती? अरे वा, तुझा मी आलो. हे बघा, लहान मुलं गणपती बनवायला लागली, मातीचा गणपती. तुझं नाव काय?
समर्थ.
तुझं?
आर्यन.
माती कुठून आणली? बांधावरून, शेतातून?
नाही.
हाच गणपती ठेवणार घरात?
नाही.
नाही.
असं मजा मस्ती म्हणून?
शाळेत.
शाळेत बनवून मागितलाय?
हा.
बरोबर. कितपत काम आलंय बघू दे. अरे, तू वेगळा बनवतोयस, तू वेगळा बनवतोय. ए, तुला गणपती येतो काय?
नाही.
नाही? अरे बनवायचा. चला, चालू द्या. <laughs> लहान मुलं शाळेतून सांगितलंय गणपती बाप्पा बनवून आणा, मातीचा गणपती बाप्पा बनवतायत. ते गावाकडे अशी मुलांचा एक वेगळेच म्हणतात ना, वेगळी मजा असते मुलांची. चला.
कोण आहे घरात दादा? मंडळी, आत्याच्या घरी आलो होतो, धुलपडीतल्या आत्याच्या, आणि आत्याला भेटलो, गप्पा मारल्या. माघारी आणलेली, म्हणजे माघारी येण्यासाठी आणलेली भेट दिली. आता काय पुढेच देतात, तर आम्ही देखील तिला थोडंसं बिस्किटचा पुडा किंवा स्वीट आणलेलं. आणि आता आम्ही इथून निघतोय. बरं, अजून एक आत्ता तुम्हाला मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, आवर्जून सांगावीशी वाटते. आमच्या अखंड संपूर्ण फॅमिलीमध्ये, म्हणजे आमचे जेवढे रिलेटिव्स आहेत त्याच्यामध्ये ॲथलीट मला सोडून कोणी ॲथलीट नव्हता. मी नॅशनल लेवलपर्यंत कम्पीट केलं आहे कराटेमधून, जुडोमधून किंवा मग taekwondo, MMA, mix martial art. पण आमच्या अखंड सगळ्या रिलेटिव्हमधल्या फॅमिलीमध्ये कोण ॲथलीट नव्हता. पण काहीच दिवसांपूर्वी एक न्यूज आली आणि ती रत्नागिरी टाइम्स वेगवेगळ्या पेपरमध्ये आली. तर माझ्या आत्तेच्या मुलाचा मुलगा, ज्याचं नाव आहे तुम्हाला सांगतो कोण आहे तो, तर त्याची न्यूज आली आणि कळलं की तो पूर्ण जिल्ह्यातून पहिला आला रनिंगमध्ये. सो तो कोण आहे बघा. <laughs> नाव सांग तुझं.
माझं नाव राज धुलप.
बरोबर, बारकू दादाचा मुलगा, बरोबर ना?
हां.
आमचा बारकू दादा आहे, त्याचा मुलगा आहे. खूप चांगल्या पद्धतीने डाएट वगैरे प्लॅन करून तू नेहमीच प्रिपरेशन असतं. बरं, कुठली जी स्पर्धा जिंकलेलंस?
मी 10 किलोमीटरमध्ये फर्स्ट आलेलो डिस्ट्रिक्टमध्ये.
अच्छा, डिस्ट्रिक्टमध्ये, पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
हां. हां, जिल्हा.
पुढे जाऊन काय स्वप्न आहे, कशामध्ये काम करायचंय किंवा काय, पोलीस व्हायचंय, आर्मीमध्ये जायचंय?
हा, स्वप्न तर आर्मीमध्ये जायचं होतं, पण स्पोर्ट कोटामधून कुठे जॉब लागेल ते पण बघतोय.
हां, म्हणजे डिफेन्समध्येच जायचं किंवा पोलीसमध्येच जायचं?
हां, डिफेन्समध्ये आता बघतोय, ट्राय करतोय.
बरोबर, देशाची सेवा करायची आहे.
हां.
जबरदस्त आहे, हाईट आहे, दिसायला पण छान आहे आणि काहीतरी चांगलं करतोय. आणि स्पोर्ट्स बघा, गावाकडच्या मुलांना तेवढं म्हणतात ना हे नसतं, म्हणजे अवेलेबिलिटी नसतात किंवा मग सगळ्याच गोष्टींवर. ते आता हा राहतो आमच्या कडवई धुलपवाडीत, इथून हायवेपर्यंत जायला जवळजवळ 1 तास जातो. तिथून चालत मग बस पकडून देवरुखला जाणं वगैरे, देवरुखला कॉलेजला होतंस ना, तिकडे येऊन मग धावत धावत तिथून येणं.
हां, देवरुख.
खरं तर हा काटक, हा इथला निसर्ग आहे ना, इथल्या मुलांना काटक बनवतो, तेवढं स्ट्रॉंग बनवतो. आणि इथल्या सॉईलमधला, इथल्या मातीमधला हा मुलगा आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुला शुभेच्छा. आता उद्या पण त्याची निवड चाचणी आहे कदाचित, जिल्हा लेवल.
हां, डिस्ट्रिक्ट. हां, जिल्हा.
चला, शुभेच्छा तुला आमच्या कोकण संस्कृती परिवाराकडून शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कोणी तुझे मित्र वगैरे बघत असतील, हा माझ्या धुलपडीतल्या आत्याच्या मुलाचा मुलगा, म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे. नक्कीच कुठे काही ह्याला हेल्प लागली तर नक्कीच आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत, त्यांनी आवर्जून करा प्लीज. चला, शुभेच्छा तुला आमच्या कोकण संस्कृती परिवाराकडून.
Thank you.
ना बाबा.
चला. मंडळी, जाता जाता अजून एक ॲथलीट भेटली आपल्याला, जी आपल्या धुलपवाडीतलीच आहे. हिला मी नेहमीच कबड्डी खेळताना पाहिलंय. तू पण जातेस?
हो.
तू पण म्हणजे जिल्हा निवड चाचणी आहे रनिंग आणि काय?
रनिंग आणि ॲथलेटिक्सच चालू आहे.
बरोबर. तुला कुठे काय मेडल मिळालंय का, काय असं काय?
नाही.
पण प्रयत्न चालू आहेत.
हो.
काय व्हायचंय, पोलीस?
हो.
अरे वा, शुभेच्छा तुलाही.
Thank you.
नाव सांग तुझं काय?
Sanika Subhash Dhulap.
हा, शुभेच्छा तुला, चांगलं करा.
Thank you.
चला.
हां.
चला मंडळी, गावाकडची पोरं अशी काहीतरी करतात ना तेव्हा भारी वाटतं. आता मी आणि आमच्या आई, आई सूप दाखव, सूप दाखव.
हा, हा. हा घे.
हा, हे सूप आता हौशी आहेत ना, आमच्या इकडचे एक गृहस्थ आहेत किंवा आमच्या इकडे एक काकी आहेत, तर त्यांनी सांगितलं बाबा आमच्या प्रकाश दादाकडचे जे सूप बनवायला दिलं ना ते घेऊन या, ते आम्ही आता घेऊन जातोय. आम्ही आता आमच्या तिन्ही आत्यांकडे माघारी जाऊन आता आमच्या घरच्या दिशेने आहोत. अजून आमची मोठी आत्या आहे जी जवळच राहते, म्हणजे जंगलातली तीन घरं हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच कळेल. तर आता गप्पा गोष्टी मारून सगळंच आटपून आता घरच्या दिशेने, मग आपण आई आणि बाबा मोठ्या आत्याकडे जातील माघारी, किंवा बाबा जाऊन पण आले असतील घरी, जर लवकर गेले असतील तर, कारण तुरळला गेले होते. असो, तर मंडळी सांगायचं तात्पर्य एवढंच की गावाकडे आज सगळ्यात देखील अशा नातेसंबंधांमधला गोडवा जपून आहे, थोडाफार टिकून आहे. थोडाफार का म्हणतोय, कारण ही जी शेवटची पिढी म्हणावी लागेल जी निस्वार्थ किंवा जिवंत जुनी जी जिवंत माणसं होती ती सगळ्यांना समजून घ्यायची, आपुलकीने जवळ करायची, ही शेवटचीच पिढी राहिली. आता आपण जे काही पुढची पिढी होणार ती एकदम स्वार्थी होणार. <laughs> काय माहिती पुढे काय होतंय कोणास ठाऊक, पण जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आहेत तो जगून घ्यावं आणि अनुभवून घ्यावं म्हणून मी नेहमीच या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील दाखवत असतो. तुमचे देखील अशी जुनी म्हातारी आत्या किंवा जुन्या म्हातारी माणसं असतील त्यांच्या सहवासात कधीतरी गावाला आलात ना तर नक्कीच राहा, तुम्हाला काहीतरी शिकायला मात्र नक्कीच मिळेल. असो, चला घरच्या दिशेने जाऊया. आहे चल, सूप बीप पकडशील ना व्यवस्थित?
हा. हा, पकडता आता काय करशील.
चला, फिरवलं आईला मस्तपैकी गाडीवरून, नाही तर पूर्वी काय आहे आपण चालत यायचो ना, आरवलीत चालत तिकडे एका दिवसात सगळं मकान गाठायचं असायचं.
होय, चालत या. होय. पण आता चालवत नाही ना तसं पहिले.
हा, तेवढंच भॅट बीट बा, म्हणजे काय भाकरी असेल पीठ असेल ते सगळं किंवा भेटवस्तू घेऊन जायचं.
अहो, पीठ असायचं तेव्हा. आता कुठं पीठ नेतो हो, आता पुडा.
पुढे आले बिस्किटचं पुढे, बदललंय सगळं, बदललंय हळूहळू कोकण बदलतंय. चला घरी जाऊया. चला मंडळी, घरी पोहोचलोय फायनली. आणि बघा आमच्या आत्याने ना मोसंबी दिली, ते बघा विहा एकदम काढायला लागली, पिशव्या रापायला लागली. ए पिशवी रापणारी पोरगी, खाऊ खाऊ कोणी दिला? आहे नाही खाऊ दिला, मला दे, मला दे, मला खाऊ दे,
सकीन द्याला सकीन खाऊ.
खाऊ दे मला.
आंबा सांगितलं तर हसल.
अरे बापरे,
तुला पण देतो बघू नको तुला तरी घ्यावा.
खुश झाली, खुश झाली, खुश झाली. चला मंडळी, घरी पोचलोय. पावसाचं वातावरण होतं, मध्ये मध्ये सर येते, मध्ये मध्ये ऊन पडतं, मध्येच पाऊस मध्येच ऊन. म्हणजे जो जोरात पाऊस होता ना सलग, तो थोडासा बंद झालाय, एवढं मात्र खरं. आणि आत्ता बघितलं ना, मुंबई गोवा हायवेला गाड्यांच्या रांगा लागायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, तुम्ही देखील गणपतीत लवकर येत असाल तर आवर्जून या, कारण नंतर जी काही गर्दी होते ना, फॅमिली फॅमिली अटकतात, आपली लहान मुलं वगैरे असतात, म्हातारी माणसं असतात, त्यांना थोडंसं अगोदर गावाला पाठवा. काय होतंय की मग ते प्रवासात अडकणं आणि ते सगळंच थोडंसं म्हणतात ना कठीण होऊन जातात. सो जेव्हा आपण तुम्ही जेव्हा पण येत असाल तेव्हा मात्र काळजीपूर्वक या. बस एवढीच मी देवाकडे प्रार्थना करेन, कुठलाच अपघात नको होऊ दे, एवढीच गणपती बाप्पाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. कारण कुठली दुर्घटना ऐकली ना मग असं बातम्यांमध्ये किंवा काय, तर थोडंसं कसं तरी वाटतं. सो आपण गणपती बाप्पाकडे प्रार्थना करूया सगळेच आपल्या सर्वांसाठी की मुंबई गोवा हायवेवरती कुठला अपघात नको. खड्डे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आता त्याबद्दल आपण कधीतरी आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलू. खड्ड्यांविषयी आणि रस्त्यांविषयी बोलावंच लागेल, कारण हा वनवास काही आपला संपतच नाही कोकणकरांचा, असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. असो, आज आत्यांकडे, सगळ्याच आत्यांकडे जाऊन आलो आहे. आता आमची गुणी आत्या आहे ना, तिच्याकडे जायचं आहे. तर बाबा गेलेत, तर आता आहे ना आम्ही, मी आणि आई परत जाणार आहोत गुणे आत्याकडे. आमच्या वाडीच्या जवळच असल्यामुळे आम्ही तिथे पटकन जाऊन येतो. पण मग अशा लांबच्या आत्या आहेत त्यांच्याकडे मी थोडंसं सकाळपासूनच फिरत होतो. तर मंडळी, हा कोकणातल्या नातेसंबंधांमधला गोडवा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमची देखील आत्या असेल, तुमचे देखील असं कोण म्हणतात ना भाऊ बहिणीकडे जाण्याची पद्धत आज तग्यात असेल, माघारी आणायला जाणं गणपतीच्या सणाला, तर ते आवर्जून कमेंट करून सांगा. मंडळी चला भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. गणेश उत्सवाचे व्हिडिओ आता सुरूच झालेत आपले, एन्जॉय करा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.